जय शिवराय भावांनो, आत्ताच मुंबईच्या एका बांधवाचा हा व्हिडिओ आपण बघू शकतोय. आमचे गाव खेड्यातून आलेले मराठे, 6 कोटी मराठे आमचे या ठिकाणी आलेले. आणि तुम्ही जर बघितला हा व्हिडिओ तर साहेब अक्षरशः पाझर फुटला हो. सरकार किती आमचा पाहणार आहे आमचा? अरे हा व्हिडिओ पहा. हा इथला मुंबईचा एक कामगार आहे, त्याची जात आम्हाला माहित नाही. आमचे भाऊ हे रस्त्यावर बसून खाते. त्या बिचाऱ्यानं, जो मुंबईचा बांधव आहे, त्या बिचाऱ्यानं जो डबा घेऊन चालला होता, त्याचा डबा अक्षरशः अक्षरशः आमच्या बांधवांना दिला आणि म्हणलं, तुम्ही खा, मी उपाशी राहिलो तर चालेल. अरे ही दानत लागते, यासाठीच आम्ही लढतोय, झडतोय. मनोज जरांगे पाटील हा व्यक्ती स्वतःच्या शरीराची चाळणी केली हो त्या माणसाने. त्या माणसाला कृपया त्रास होऊ देऊ नका. आमचा आलेला गाव खेड्यातून आलेला शेतकरी, कष्टकरी बिचारा जो आलेला आहे आरक्षणासाठी, साहेब तुम्ही हॉटेल बंद करू नका. तुम्ही अक्षरशः साहेब भावनिक झालो मी. मला तो व्हिडिओ बघून एक अशी जाणत लागते. मुंबईकर मराठ्यांनी आणि 18 पगड जातीच्या बांधवांनी कृपया आमच्या पाठीशी उभं राहा. मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक बांधवाला सांगतो, जे तुमच्या भरोश्यावर हे मराठी या ठिकाणी आलेले भावांनो, कसल्याही पद्धतीत कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. मनोज दादा 17 दिवस काढू शकते, आपणही 17 दिवस उपाशी राहिलो तरी हटायचा नाही. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. धन्यवाद.